नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
प्रचंड आहे आणि टक्केवारी सुद्धा वाढीचं ठरवलेलं आहे. तो साहेब, काही अडचणी आहेत. मी ज्या काही अडचणी यांनी मला सांगितलेल्या आहेत, मी तुम्हाला आदरपूर्वक सांगतो. आपण पुढे मला महाराष्ट्राचा उपाध्यक्ष बनवल्यामुळे मी आपला आभारी आहे, परंतु ह्या ठिकाणी पक्षापेक्षा मी सामाजिक दृष्टिकोनातून ज्या काही लोकांनी मला अडचणी सांगितल्या त्या आपल्या कानी घालणं मला उचित वाटतं, त्या ठिकाणी सांगतो. अशी देशाची परिस्थिती असताना भांडणं भांडणं लावून दिल्या जातात माणसा माणसामध्ये. एका ठिकाणी भारत देशाची गंगा जमुना जी काही संस्कृती आहे त्याला संपूर्ण एका पक्षाने थांडलेलं आहे. आणि अशा वेळी खास करून महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही ठिकाणी परिस्थिती आली. आज या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्याचा जो नागरिक आलेला आहे, यापूर्वीची परिस्थिती साहेब एकदम वेगळी होती, परंतु मागच्या 5 वर्षामध्ये साहेब ही परिस्थिती वेगळी बदललेली आहे. या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी दंगे कसे घडवून आणावे जातील या ठिकाणी असा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी खास करून मी ज्या घटनाचा उल्लेख करतो, गोवा म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी साहेब दर्गा होती. कित्येक वर्षापासून सर्व धर्माचे लोक त्याचा दर्गा मानत होते. आपल्या जिल्ह्यातील एका माननीय नेत्यांनी आणि माझे आणि ज्यांचे माननीय नेते आहेत ते सध्या जिल्ह्याचे स्वतःला म्हणून घेतात, महाराष्ट्राचे नेते म्हणून घेतात, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन मूर्ती ठेवून त्या ठिकाणी दर्ग्याचं रूपांतर मंदिरामध्ये केलेलं आहे. आणि त्याचा 40 एकरचा प्रश्न आहे. 40 एकरचा प्रश्न यासाठी सांगतो साहेब की ह्या जिल्ह्यामध्ये अवकाफच्या जेवढ्या प्रॉपर्टी आहेत त्यांच्यावर काही लोकांची करडी नजर आहे आणि त्या प्रॉपर्टीमधून आज त्या ठिकाणचा मुस्लिम बहिष्कृत केले गेला आहे. त्यांच्याबरोबर कुणीही काही व्यवहार करत नाही. ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावायला सांगितले जाते तिथले सीसीटीव्ही कॅमेरे काढून पोलीस डिपार्टमेंट काढून फेकून दिले. इथले कलेक्टर आणि SP यांच्याकडे आम्ही कित्येक वेळेस गेलो, ते काही ऐकायला तयार नाही. प्रशासन आम्हाला त्या कुठलंही सहकार्य करत नाही. अशा परिस्थितीमध्ये ह्यांच्यावर खोटे गुन्हे कित्येक दाखल केलेले आहेत आणि ते गुन्हे आज त्या ठिकाणी समोर गाव बेवारस झालेले आहे. शेवगावमध्ये गेल्या वर्षी अशाच प्रकारचा दंगा घडवून आणून त्या ठिकाणी 400च्या वर सुद्धा लोकांना त्या ठिकाणी त्यांच्यावर केसेस दाखल केला. जे मयत आहेत त्यांच्यावर सुद्धा केसेस दाखल केला. आम्ही त्या ठिकाणी जाऊन सामंजस्यपणाने केलेले. आज सुद्धा मुस्लिम समाजाच्या नवयुवकांना आमचं आव्हानच असतं आणि ह्याच्या पुढे सुद्धा आव्हान राहणार आहे की आम्ही असल्या कुठल्या कृत्यापासून आपण थोडंसं बी विचलित न होता आपला शांततेचा मार्ग सोडायचा नाही आणि आम्ही शांततेचा मार्ग स्वीकारलेला आहे. याच्या पुढे सुद्धा सांगणार नाही, आम्ही सहकार्य करणार आहे. यासाठी सहकार्य करणार, हा देश आमच्या बापदादांनी याला स्वातंत्र्य मिळवून दिलेला आहे. हा देश आमचा आहे. इथल्या एका एका कणावर आमचा अधिकार आहे. जसा इतरांचा अधिकार आहे तसा आमचा अधिकार आहे. इथं सर्व गोष्टीवर आमचा अधिकार आहे की आम्ही त्या ठिकाणी ते दाबिणार आणि त्याचं संरक्षण करायची जबाबदारी सुद्धा आमची आहे. आणि त्या संरक्षण करण्याचे हेतू दृष्टिकोनातून आज आम्ही या ठिकाणी येत्या 13 तारखेला आमचं 100 ते 100% मतदान करून दाखवून देणार आहोत.
सर्व समाज आपल्या पाठीशी आहे साहेब, सर्व समाज आपल्या पाठीशी आहे. समाजाच्या काय आशा आहेत साहेब, समाजाच्या काय आशा आहेत? केंद्रामध्ये NRC असो, UCC असो किंवा वक्फ ऍक्ट असो, जे आमच्या मुस्लिम समाजाला नुकसानदायक कायदे जे काही झालेले आहेत आणि जे होऊ पाहत आहेत त्यावर कुठे ना कुठे आपण कंट्रोल करा, अशी खास करून मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आज या ठिकाणी नाही, साहेबांना सर्व लक्षात राहत, मी कुठलंही निवेदन देणार नाही. साहेब ग्रासरूटवरचे आहेत साहेब. हा, तर साहेब आज या ठिकाणी जे प्रश्न आहेत समजो समाजाचे, हे प्रश्न इथलेच नाही आहेत. मी महाराष्ट्रात ठिकठिकाणी फिरतो, महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी प्रश्न आहे. आम्ही तुम्हाला दुसऱ्या काय मागण्या करत नाही. आम्ही जी रोजी रोटी कमवतो, देशाची परिस्थिती आम्हाला माहिती आहे. देशाचा शेतकरी आज रोडवर आहे, व्यावसायिक रोडवर आहे, कष्टकरी रोडवर आहे. ते आपला सर्व विषय, मी शेतकरी असल्यामुळे मला ते माहिती आहे, त्या विषयावर मी बोलत नाही. परंतु आम्हाला जेवढं देशाच्या हिशोबात पाहतो आम्ही त्या ठिकाणी, तर आजच्या परिस्थितीमध्ये आम्हाला फक्त एकच म्हणणे साहेब की आम्ही जे काय आम्हाला उदरनिर्वाहाचे साध्य तुटके आहेत, आमच्या शिक्षणाचं प्रमाण कमी आहे. आमच्या शिक्षणाचं प्रमाण वाढवण्यासाठी आपण यापूर्वी माझ्या समाजाला किंवा इतर समाजाला आपण ओबीसीमध्ये स्वतः टाकलेला आहे. आपला सर्व समाज ऋणी आहे, त्यामध्ये काय नाही. परंतु हे जे आपला इतिहास आहे साहेब, याच्यापूर्वी सुद्धा आम्हाला फक्त महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आशेचा किरण कोणी दिसत असेल तर फक्त एकच व्यक्ती आहे, त्यांचं नाव आहे शरदचंद्रजी पवार साहेब. आणि अशा वेळेस आता जे काय मागण्या करू, मागण्या एका दिवसाने एका वेळेस एका पॉम्पलेट संपत नसतात, त्यामुळे ते निवेदन देणार नाही. आमच्या वेळोवेळी मागण्या जे असतील साहेब, आपली नजर आमच्याकडे राहू द्या, आपली साथ आम्हाला असेल नक्कीच. आम्ही कुठल्याही समाजाविरोध कधी बोलणार नाही. बोललेलं आहे काय? कुठल्या मंदिरावर बोलणार का? आम्ही कुणाच्या पूजा अर्चेविरोध बोलणार नाही, कुठल्याही धार्मिक स्थळावर बोलणार नाही. परंतु आम्हाला आमच्या नमाजीसाठी जर त्रास, आमच्या धार्मिक पुस्तकाचा त्रास, हे पोलीस प्रशासन, कलेक्टर साहेब ते इथले एवढे साहेब निवेदन देऊन देऊन आमचे सगळे निवेदन संपले. त्यांना सगळ्यांना माहिती साहेब काय फक्त हा, हा. आता सुद्धा साहेब काल एक ठिकाणचा निर्णय वक्फ असं जाऊन झालेल्या विरोधामध्ये मुसलमान पिंपरी गोरवचा राहुरी तालुक्यातला. तर आमचं म्हणणं की जे काय पूर्वज असेल, आम्ही इतिहास विसरलेलो आहोत. आपण इतिहास विसरलो का नाही? आम्ही इतिहास विसरलो साहेब. आम्हाला फक्त भविष्य काळ पाहायचा, आमच्या मुलांचा भविष्य तो आपण ते साहेबांना, साहेब मी नाव घेत नाही, साहेबांना ते सगळं आलं, ते सगळं माहिती आहे. साहेब जाणकार आहेत, जाणकार राजा आहेत, जाणते नेते आहेत. त्यामुळे आपण वेळ दिला, आमचं म्हणणं आपण लक्षपूर्वक ऐकलं. तुमचं सगळं म्हणणं हेच होतं ना साहेब? हेच आहे ना? हात वर करून सांगा. आणि तुम्ही 100% साहेबाबरोबर आहेत ना? आहेत ना? हा, तर साहेब 100% तुमच्या, आमचं मत तुम्हाला सांगितलं, 100% तुमच्या बरोबर आहे. फक्त आपण आज 3.5 लाख मतदानापैकी आम्ही जास्तीत जास्त मतदान तुम्हाला घडवून आणून मी जे काय व्यथा मांडल्या, तुम्हाला सब सवाल खत्म हो गए ना भाई, मैंने बोल दिया ना सब पुढे. हाँ.
शौकत भाई, तुम आगे बढ़ो. शौकत भाई, तुम आगे बढ़ो. पवार साहेब, आगे बढ़ो. निलेश लंके, आगे बढ़ो.
एक शिक्षिका हिना मॅडम नावाची मॅडम सर, 7 वर्ष 7 महिने ती जेलमध्ये राहिली सर. खोटे गुन्हे दाखल केले. ती ट्युशन घेत होती सर. आम्हाला राष्ट्रवादीशिवाय कोणता पक्ष नाही सर. ती ट्युशन घेत होती, त्याच्यावर आरोप झाला की बा ही ट्युशन माग ट्युशनच्या.